काय?
Opposite words.
Opposite words येतात का तुला?
हां.
बरं, मी विचारते, त्या शब्दाचे ऑपोजिट वर्ड्स सांगायचे तू. हां, खरं येतात?
थांबूनच.
थांबूनच सांगणार आहेस? येतात का पण तुला?
हँड्स फोल्ड करून.
हँड्स फोल्ड करून. बरं. Boy.
Girl.
Hot.
Cold.
Up.
Down.
आता काय विचारू बरं तुला? Mother.
Father.
Okay. Fat.
Thin.
Long.
Short.
Good.
Bad.
Okay. Clean.
Dirty.
Long.
Short.
Okay. Day.
Night.
Okay. Go. Go.
Coming.
Coming, come. बर. ब्युटिफुल. ब्युटिफुल.
अँड अगली.
हां. अगली. अरे बापरे, ब्युटिफुलचं पण ऑपोजिट वर्ड्स येतं तुला?
हां.
बर, आता कोणता विचारू बाळा? ब्लॅक.
व्हाईट.
बर.
सिट.
हां, sit. Sit down.
Standing.
Stand up.
नाही. स्टँडिंग.
स्टँडिंग.
हां.
बर, आता कोणता विचारू? बिग.
स्मॉल.
स्मॉल. बर. आता कोणता विचारावा? कोल्ड.
हॉट.
झाला ना तो?
हां.
ग्रँडफादर.
ग्रँडमदर.
आले का अगं तुला पण ऑपोजिट वर्ड्स आले ना तुला पण?
Van dirty, van clean.
Van dirty आणि व्हॅन क्लीन.
हां, ती सांग.
बरं. I am boy.
I am girl. ती तर झालंय, आपण म्हणलो ती.
हां, मग आता कोणतं?
Van dirty, van clean.
हां, बरं. Van is clean.
Van is dirty.
बरं. Van is going.
Van is coming.
येऊ लागले की अगं तुला पण. छान. आता तू मला विचार, मी सांगते.
Van is going.
Van is coming.
School is dirty.
School is clean. हां.
Face is clean.
Face is dirty. अरे वा, तुला सेंटेन्स पण बनवायला येऊ लागलेत. हां.
Teeth is clean.
Teeth is dirty.
Hair is dirty.
Hair is clean. <laughs> बरं, बस का आज ऑपोजिट वर्ड्स एवढे?
नाही.
नाही? मग काय करूयात अजून?
Comb is here.
Comb here, comb is there.
नाही.
हां.
Comb is here, comb is no.
Yes, no असं का? हां, येस, नो.
नाही. Comb is yes. I am combing.
Bye.
Bye सर्वांनी.
सर्वांनी.